शिवसेना पॅनल क्रमांक चोवीस तर्फे भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर रविवारी कल्याण स्कूल, कोपर क्रॉस रोड, डोंबिवली पश्चिम येथे आयोजित केले होते. या शिबिरात जनरल तपासणी, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, ई सी जी तपासणी, स्त्रीरोग, बालरोग विकार, हाडांचे विकार, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी या रक्तचाचण्या विनामूल्य करण्यात आल्या. शिबिरात मोफत औषधे व दोन हजार चष्मा वाटप करण्यात आले. तसेच कॅन्सरसाठी मोफत मार्गदर्शन देण्यात आले. या मोफत महाआरोग्य शिबिरासाठी माजी महापौर विनिताताई राणे, ज्येष्ठ नगरसेवक विश्वनाथ राणे, माजी स्थायी समिती सभापती रमेश म्हात्रे, माजी नगरसेविका गुलाबताई रमेश म्हात्रे, माजी नगरसेवक संजय लक्ष्मण पावसे, रणजित जोशी, वृषाली जोशी, अपर्णा संजय पावसे, प्रवीण रमेश म्हात्रे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली. या शिबिराचा फायदा विभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला.
वीस डोंबिवली पश्चिम या ठिकाणी आज आम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक एकत्र येऊन अ, आमच्या पॅनलमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रमुख किडनीची टेस्ट म्हणजे क्रिएटिनिन, ज्याच्यामुळे आपली किडनी किती सुरक्षित आहे याचा आपल्याला ते एक समजते आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर जर आपल्याला काय किडनी जर आपली डॅमेज होत असेल, किडनीला काही सूज आलेले असेल, हे त्याच्यामुळे कळते, दिस समजते आणि औ- योग्य वेळी औषध उपचार करून <coughs> आपण आपली किडनी वाचवू शकतो. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या ब्लड टेस्ट आहेत या ठिकाणी. त्याच्यामध्ये एल एफ टी म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट आहे, लुटी लिपिड प्रोफाईल आहे, ज्यामध्ये लिपिड प्रोफाईलमध्ये आपल्याला कोलेस्ट्रॉल किती आहे, चांगला कोलेस्ट्रॉल किती आहे आणि वेगळा वाईट कोलेस्ट्रॉल किती, आणि आपल्याला क- त्याच्यामुळे ब्लॉकेज होतात ना, याची कल्पना येते आणि योग्य वेळी जर त्याच्यावरती उपचार केले तर माणूस चांगल्या प्रकारे पूर्ण आयुष्य जगू शकतो. म्हणून या महागड्या टेस्ट आम्ही या ठिकाणी चाचण्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या गरिबांना परवडत नाही, त्या त्यांना आम्ही इथे ते चाचणी त्यांच्याकडनं करून घेतो आहे आणि मंगळवारी त्याचं वाटप करून देणारे त्याचे रिपोर्टचं आणि त्यांना सांगणार की बाबा तुम्हाला अमुक अमुक बिमारी आहे तर त्याच्यावरती तुम्ही उपचार करा, किंवा कोणाला नसेल आणि आ- धडधाकट असेल तर तोही आनंदात राहील. चष्मा वाटप आहे. त्वचा रोगासंबंधी आपले डॉक्टर आलेले आहेत जाधव म्हणून, जे चांगले उत्तम सर्वात नावाजलेले नोटेबल डॉक्टर आहेत, त्यांच्याकडनं त्वचा रोगाविषयीसुद्धा लोकांना माहिती मिळेल चेकअप केल्यानंतर. अशा प्रकारचे मोफत चष्मा वाटप, बरं बायफोकल चष्मा आहे या ठिकाणी. का नुसता दि दिखावा नाही करत, लोकांना याच्यापासून चांगला उपयोग झाला पाहिजे आयुष्यभर. आणि ह्या चाचण्या केल्यानंतर लोकांना सवय लागावी की बाबा आपल्याला काय बिमारी असेल तर दर तीन ते दर तीन ते सहा महिन्यांनी जर आपण रक्त तपासणी केली किंवा इतर तपासण्या केल्या तर आपलं आयुष्य आयुष्यभर आपण निरोगी राहू शकतो, आरोग्य आपलं राखू शकतो, असा आमचा प्रयत्न आहे. सर्वांनी त्याला साथ दिलेली आहे आणि आमचे नेते आमच्या पाठीशी यासाठी नेहमीच असतात, म्हणून सर्वांना धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात की कशा पद्धतीत या शिबिराला प्रतिसाद मिळत आहे. आज या ठिकाणी महागड्या ज्या तपासण्या आहेत, उदाहरणार्थ रक्त तपासण्या, ज्याच्यामध्ये अत्यंत कॉस्टली अशा ज्या रक्त तपासण्या आहेत याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. याच्यामध्ये kidney functioning, liver functioning, thyroid, creatinine अशा अनेक प्रकारच्या चाचण्या होत आहेत आणि लोक त्याचा लाभही घेत आहेत. त्याचनंतर मोफत चष्मे वाटप आहेत, बायफोकल चष्मे आहेत. माणसांना लांबचं जवळचं दिसण्यासाठी लागणारे चष्मे, अत्यंत महागडे चष्मे मोफत वाटण्यात येत आहेत. या कल्याण नगरीतले ख्यातनाम doctor skin specialist Sanjay Jadhav या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या ओ पी डीला तर भरघोस प्रतिसाद आहे. हा ई सी जी आहे, ऑर्थोपेडिक आहे, जनरल सर्जन अशी अनेक पद्धतीच्या या ठिकाणी चाचण्या होत आहेत आणि लोक त्याचा प्रतिसाद चांगल्या प्रमाणे मिळत आहे. याच्यासाठी आमच्या सर्व पदाधिकारी, आमच्या सर्व नगरसेवकांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केलेले आहे. पाच सहा दिवस याचं नियोजन करत आहे आणि शेवट कुठचंही कार्य करताना कार्यकर्त्यांच्या जीवावर होत असतं. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी चांगलं नियोजन केलं आणि लोकांना सेवा दिली. शिवसेना हा पक्ष असा आहे की ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण आणि त्यालाच अनुसरून सन्मान आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या जे अभिप्रेत होतं त्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत. आणि या भागामध्ये आता चारचं पॅनल झालेलं आहे आणि आमचे सगळे दिग्गज असे नगरसेवक कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आम्ही निवडणुकीचा केव्हाही का विचार करत नाही. आम्ही पाच वर्ष काम करत असतो. आम्ही निवडणूक आल्यानंतर आमची कार्यालय थाटत नाही, आमची कायम कार्यालय लोकांच्या समस्या सोडवतात, ते या ठिकाणी चांगल्या नागरी सुविधा देत असतो आणि इथल्या लोकांचाही आमच्या सर्वांवर चांगला विश्वास आहे आणि त्या विश्वासाला अनुसरून लोकही जागत असतात. या ठिकाणी आलेल्या सर्व या सुविधा घेण्यासाठी आलेल्या लोकांचा आम्ही मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
क्रमांक चोवीस शिवसेनेच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये महागड्या ब्लड टेस्ट सोबत फोकल लेन्सचे चष्मे वाटप करण्यात आले आणि महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने स्त्रीरोग तज्ज्ञ इथे उपस्थित आहेत, ज्या महिलांच्या तपासणी करत आहेत. आणि मला वाटतं आपण पाहत असाल की ल शेकडोच्या संख्येने आज इकडे नागरिक उपस्थित आहेत आणि आपल्या आ- आरोग्याच्या दृष्टीने हे शिबिर अ, नक्कीच त्यांना उपयोगी ठरणार आहे.
आज पॅनल क्रमांक चोवीस यांच्या वतीने आपण महाआरोग्य शिबिर शिबिर आयोजित केलेले आहे. लोक शिवसेना हे काम सगळे समाजाचे ला हे लागणारे काम करत असतात, पण आरोग्याची सेवा पण नागरिकांना दिली पाहिजे. तर हा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. रक्त तपासणी आहे, परत आपलं त त्वचेवरचा डॉक्टर आले आहे संजय जाधव आहेत, डोळे तपासणी आहेत आणि दोन हजार चष्मे आपण मोफत वाटप करण्यात आहे. तसे विविध आपण आरोग्याच्या सेवेसाठी जे लागलेले आहेत, जे इथे जे डॉक्टर आहेत ते आपल्याला सेवा देत आहेत. आणि प आज इलेक्शन आला म्हणून काम करतो अशी शिवसेनेचा ध्येय नाही. कोणाला करोनाच्या काळात ॲम्ब्युलन्स लागो, कोणाला ॲडमिट करण्याचा असो, जिमखाना, आपला आज सावळाराम महाराज शास्त्रीनगर हॉस्पिटल, अशा विविध योजना शिवसेनेने राबवलेल्या आहे. फ्री ऑक्सिजन, इंजेक्शन असे. आणि करोनाच्या काळात तीन महिने आम्ही शिवसेना शाखेकडनं मोफत जेवणही दिलेलं होतं. आणि हा हे सगळे काम शिवसेना पक्ष आपले सगळे मान्यवर आपले रमेशजी म्हात्रे साहेब आहेत, राणे साहेब आहेत, उपमहापौर आपले महापौर आहेत विनिता राणे, वृषालीताई जोशी, अपर्णा पावशे, हे सगळे आम्ही लोक कामं करत असतो. लोकांना आपल्यापासून काय फायदा व्हावा हे आम्ही बघत असतो आणि लोकांना सेवा देण्याची ही शिवसेनेची इच्छा आहे. ईश लोकांची सेवा ही ईश्वर सेवा ही मानून आम्ही आज हा कार्यक्रम राबवत आहे.